आमच्या स्वयंसिद्धी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर सोबतच असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस केल्यानंतर आमच्या बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत नेहमी पोहोचतील.
नमस्कार, मी रुपेश सुतार. सध्या आता आपण आहोत हातकणंगले मतदारसंघामध्ये. आज हातकणंगले मतदारसंघासाठी मतदान होत आहे. ही लढत जी आहे ती विद्यमान खासदार राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांच्यामध्ये ही लढत होते आहे. जर प्रामुख्याने बघायला गेलं तर 9पर्यंतचं जे मतदान आहे ते 8.89% इतकं झालेलं आहे आणि चांगला प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. मतदार राजा जो आहे तो सकाळपासूनच घराबाहेर पडलेला आहे मतदान करण्यासाठी आणि अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळते आहे. हातकणंगलेची मतदारसंघाची ही जी लढत आहे ती प्रतिष्ठेची मानली जाते आणि एकंदरीतच इथलं जे वातावरण आहे ते चांगल्या वातावरणामध्ये इथलं मतदान होत आहे. अत्यंत शांततेमध्ये इथलं जे वातावरण मतदान आहे ते होत आहे. चोख कडेकोट बंदोबस्तामध्ये इथलं मतदान घेतलं जात आहे आणि चांगला प्रतिसाद, चांगला नागरिकांचा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित सह मी रुपेश सुतार, स्वयंसिद्धी न्यूज, कोल्हापूर. नमस्कार, मी रुपेश सुतार. आज हातकणंगले मतदारसंघासाठी मतदान होत आहे. देशाचं लक्ष लागून राहिलंय की हातकणंगले मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार. आज हातकणंगले मतदारसंघासाठी ह्या निवडणुका होत आहेत आणि सकाळपासूनच नागरिकांची जी उत्सुकता आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. नागरिकांमध्ये चांगलं वातावरण आहे, शांततेमध्ये मतदान होत आहे. आज आपल्यासोबत हुपरी नगर परिषदच्या नगराध्यक्षा सौ जयश्री घाट आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, काय सांगाल, मतदान कशा पद्धतीने होत आहे आणि काय एकंदरीत वातावरण आहे?
मतदानात उत्साह आहे लोकांच्यात आणि आता प्रतिसाद चांगला वाटतोय.
एकंदरीतच नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी सर्वांनी घरातून बाहेर पडून मतदान करणं आवश्यक आहे. आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण बजावलं पाहिजे आणि आपण आपल्या उमेदवारांना प्रचंड मतानं निवडून देऊ.
तर ह्या होत्या हुपरी नगर परिषदच्या नगराध्यक्षा सौ जयश्री घाट. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहाससह मी रुपेश सुतार, स्वयंसिद्धी न्यूज, कोल्हापूर. आपण आहोत हातकणंगले मतदारसंघामध्ये. हातकणंगले मतदारसाठी आज निवडणुका होत आहेत. मोठ्या उत्साहामध्ये इथलं जे वातावरण आहे ते मतदार घराबाहेर पडलेले आहेत आणि मतदान करण्यासाठी इथं आलेले आहेत. मोठ्या उत्साहामध्ये मतदान करण्यासाठी घराबाहेर पडलेले आहेत. सकाळची परिस्थिती बघितलं तर अत्यंत मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. एकंदरीतच 8.89% मतदान जे आहे ते पाहायला मिळालं आणि आपल्यासोबत इथले काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय एकंदरीतच मतदानाचं वातावरण?
लोकांचा भरपूर उत्साह आहे. येत्या लोकसभा 17वी लोकसभा सुरू असल्याकारणानं हा रेंदाळमधील प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, 1 नंबर वार्ड आहे. त्या वार्डामध्ये एकूण 2400 2380 मतदान आहे. पैकी 11 ते 11:30 वाजेपर्यंत अगदी 40 ते 42% मतदान झाले. लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कोणतंही शासनाच्या नियमाचं उल्लंघन न करता, अगदी वाहन न करता, अगदी आरामात शांततेपद्धतीने मतदान चाललेलं आहे. लोकांचा भरपूर उत्साह आहे.
तर बघितलं आपण, चांगला प्रतिसाद पाहायला मिळतोय. एकंदरीतच जर इथलं वातावरण बघितलं तर मतदार राजा जो आहे तो घराबाहेर पाडून भर उन्हामध्ये इथला जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्याला काय वाटतं, कसं इथलं वातावरण आहे एकंदरीत?
आता जे चालूची 17वी लोकसभा जी चालू आहे यामध्ये लोकांनी स्वयंस्फूर्तीने अगदी मतदानामध्ये भाग घेतलेला आहे आणि तसं पाहायला गेलं तर सकाळ 7 वाजल्यापासून इथं मतदाराच्या रांगा लागलेल्या आहेत. तरी निश्चितपणे सांगू इच्छितो की आमच्या इथं कमीत कमी 80 ते 85% मतदान होण्याची शक्यता आहे आणि या अनुषंगाला अनुसरून की येणारे जो बी काही मनामध्ये ज्याच्या त्याच्या जो उमेदवार आहे तो निश्चितपणे इथं विजयी होण्याची खात्री आहे.
जर आपल्यासोबत इथले जे स्थानिक नागरिक आहेत ते होते आणि त्यांनी एकंदरीतच इथलं वातावरण जे आहे ते ते वर्तवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे जर्नलिस्ट सुहास सह मी रुपेश सुतार, स्वयंसिद्धी न्यूज, कोल्हापूर.